नमस्कार. विंजे सरकारांनी सगळ्यांसमोर श्रीकलाचा व्हिडिओ दाखवलेला असतो, त्यामुळे श्रीकलाचं भांडं सर्वांसमोर फुटलेलं असतं. व्यंकू महाराज, गोपाळ, शकुंतलाबाई, मोठ्याबाई यांना सर्वांना धक्काच बसलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, बघितलं का व्यंकू महाराज, ज्या मुलीवरती तुम्ही विश्वास ठेवलात तिला या घरची सून म्हणून आणलीत, त्याच मुलीने तुमच्या पाठीत कसा खंजीर खुपसला बघितलं? पण ज्या मुलीला मात्र तुम्ही लहानपणापासून मोठी होताना पाहिलं, जिच्यावरती तुमचे संस्कार आहेत, त्या मुलीवरती मात्र विश्वास ठेवताना तुम्ही मात्र पूर्णपणे कच खाल्लीत. का व्यंकू महाराज, का असं का केलं? व्यंकू महाराज, तुमचा श्रीकलावरती विश्वास होता ना, मग काय केलं श्रीकलाने सांगा ना मला. तेव्हा मात्र इंदू गोपाळजवळ जाते आणि गोपाळला विचारते, गोपाळ, बालपणीच्या मैत्रिणीवरती विश्वास तर ठेवलासच नाहीस, पण जिच्यावरती विश्वास ठेवलास तिला बायको म्हणून या घरात आणलंस, पण तिनेच तुझी वाट लावली ना, तिनेच तुझ्या विश्वासाला तडा दिला ना, बोल ना. तेव्हा मात्र गोपाळच्या तोंडातून एकही शब्द बाहेर येत नसतो. त्यावेळेला लगेच पप्या बोलतो, गोपाळ, ही श्रीकला ना दिसते तशी नाही, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस गोपाळ, ही बाई एक नंबरची चाप्टर आहे, काहीही करते, बघितलंस ना काळी जादू कशी करते ती. तेव्हा विंजे सरकार बोलतात, चुलत सासूबाई तुम्हाला आठवतंय का, आपल्या घरासमोर एक भिकारीण आली होती, तिला तुम्ही स्वतःहून तुमची साडी द्यायला या श्रीकलाला सांगितलं होतं, तेव्हा या श्रीकलाने तिला मागच्या दारी नेलं, तिला जेवायला दिलं आणि तिला साडी दिलं, पण त्यावेळेला ती आलेली भिकारीण मात्र ती भिकारीण नसून या श्रीकलाची रत्नामाय म्हणजेच काळी जादू करणारी रत्ना होती. हे ऐकल्यानंतर शकुंतलाबाई बोलतात, अहो जावई बापू, हे जर का तुम्हाला माहिती होतं तर तुम्ही का बोलला नाही? तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, आता पाठ राखीनबाई एवढ्या तुम्हाला ओरडून ओरडून सगळं काही सांगत होत्या, सगळं सत्य समोर आणण्याचा प्रयत्न करत होत्या, तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाही आणि त्या तर काय तुमच्या विश्वासातल्या. आणि राहिला प्रश्न माझा, तर माझा माझ्यावरती कुणाचा विश्वास आहे, कुणाचाच नाही म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. आता तुम्हीच विचार करा नक्की काय करायचं ते, मला खरंच कळत नाही की काय करावं ते. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, पण जावई बापू तुम्ही जर काय एकदा हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न जरी केला असतात तर बरं झालं असतं. तेव्हा विंजे सरकार बोलतात, नाही, तेव्हा माझ्याजवळ हा व्हिडिओ नव्हता आणि आता जेव्हा अधोक्षज महाराज आणि इंद्रायणीताई यांना घराबाहेर पडावं लागतंय तेव्हा मात्र मला शांत बसून चालणार नव्हतं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ अजून एक गोष्ट दाखवू का तुला?
दाखवतेच. आणि मोठ्या बाई स्वतःच्या जवळील ती अर्काची बॉटल गोपाळच्या समोर धरतात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ ही बघ, ही अर्काची बॉटल, ज्यामुळे तू कधी कधी विठुरायाच्या मंदिरात जातोस, कीर्तनात सामील काय होतोस, टाळ घेऊन हातात वाजवतोस काय, तर व्यंकू महाराजांच्या पाया काय पडतोस, त्यांची गळाभेट काय घेतोस. गोपाळ, या सर्व गोष्टी ज्या घडतात ना त्या याच अर्कामुळे. रात्रीची ही श्रीकला तुला दुधामध्ये हे अर्क मिक्स करून देते, म्हणूनच तू काय वागतोस काय नाही हे तुझं तुला समजत नाही. सगळ्या गोष्टी करतोस त्या फक्त आणि फक्त भ्रमात, आणि जेव्हा हे औषध तुझ्यामधून उतरत जातं तेव्हा मात्र तुझं डोकं खूप दुखतं आणि त्यावेळेला तुला सगळ्या गोष्टी आठवेनाशा होतात. बरोबर ना श्रीकला, मी अगदी बरोबर बोलतेय ना की काही चुकीचं बोलते? नाही बाबा, तू सांग हो, आम्ही चुकीचंच बोलत असू. तेव्हा मात्र श्रीकला गप्पच बसलेली असते. श्रीकला स्वतःशीच बोलते, अगदी अगदी मी पूर्णपणे अडकली आहे, आता काय करू, कसा विश्वास जिंकू, मला तर कळतच नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला काय झालं, बोल ना श्रीकला काय झालं, अगं तोंडातून शब्द येत नाहीत का श्रीकला, अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस मला आता कसलाच विचार करायचा नाही आणि मला आता हा विषयच वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण हा विषय जर का वाढवला नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. श्रीकला तुझ्या बोलण्यामध्ये मला दमच वाटत नाहीये, एक नंबरची खोटारडी आहेस खोटारडी तू. श्रीकला असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झाला, माझ्यावरती नसते आरोप करायचे नाहीत. आणि गोपाळ, गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा मात्र गोपाळ उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देत बोलतो, गप्प बस, सगळ्यांसमोर तू तोंडावर पाडलंस मला. अगं या इंद्रायणी समोर तू आज मला तोंडावरती पाडलंस. ज्या इंद्रायणीने माझ्या प्रेमाला दगा देऊन या अधोक्षजशी लग्न केलं तेव्हापासून हिचा मी तिरस्कार करतोय. मला माहिती आहे ती खोटं बोलत नाही, तरी सुद्धा मी तुझ्या बाजूने उभं राहिलो आणि आज मात्र तू मला पूर्णपणे खोटं पाडलंस. श्रीकला मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, तू असं का बोलतोयस गोपाळ? गोपाळ मी तुझी श्रीकला आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, याचीच मला लाज वाटतीये, पण आता मात्र नाही या. तेवढ्यात मात्र पप्या रत्नाला घेऊन फरफटत दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये आलेला असतो आणि तो जोरामध्ये रत्नाला ढकलून देतो. तर रत्ना जाऊन बरोबर इंदूच्या पायाशीच पडते. इंदूच्या पायावरती तिचं डोकं टेकलं जातं. तेव्हा लगेच इंदू तिच्या झिंजा उपटत म्हणते, काय रत्नामाय, बघितलंस ना, मी तुला सांगितलं होतं तुझी ही काळी जादू माझ्यावरती काहीच भारी पडणार नाही, कारण माझ्या डोक्यावरती माझ्या विठुरायाचा हात आहे. माझा विठुराया माझी पाठ कधीच सोडणार नाही, तो प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या पाठीशी उभा राहील याची मला खात्री आहे. त्यामुळेच तुझ्या या काळ्या जादूचा माझ्या शरीरावरती काहीच उपयोग झाला नाही, बरोबर की नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय चाललंय इंद्रायणी ताई तुमचं? तुम्ही माझ्या रत्नामाईशी असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच इंदू बोलते, ही रत्नामाई आहे तुझी? अगं चेटकीन आहे चेटकीन ही. दिग्रसकर घर उद्ध्वस्त करायला आलीस, पण जोपर्यंत ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे ना तोपर्यंत दिग्रसकर घराची एक भिंताची वीट सुद्धा तू हलवू शकत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, इंद्रायणी माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर मी काय करेन ना तुला माहिती नाही, एका क्षणात भस्म करून टाकेन तुला. तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस, तुझ्या या गोष्टी आहेत ना तुझ्याजवळ ठेव, मी नाही घाबरत या गोष्टींना, कारण तू माझ्या विठुरायाची अजून भक्ती बघितलीसच नाहीयेस. जर का ती बघितलीस ना तर तू पुन्हा कधीच दिग्रसकर कुटुंबाच्या वाटेला सुद्धा जाणार नाहीस. पण मला एकच गोष्ट राहून राहून रा-, कळत नाही, ती म्हणजे तुम्ही हे सर्व एवढं आमच्या बाबतीत का करताय? आम्ही असं काय वाईट केलंय की तुम्ही आमच्याच वाटेला आलात? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अगदी बरोबर मेन मुद्द्यावर आलात, मला हाच मुद्दा जाणून घ्यायचा होता, बाकी मला काहीही जाणून घ्यायचं नव्हतं. श्रीकला आता स्वतःच्या तोंडाने इंदूच्या समोर जाते आणि बोलते, इंद्रायणी या सर्व गोष्टींना तू आणि तुझा हा गुरु व्यंकट दिग्रसकर जबाबदार आहे. तुमच्या दोघांमुळे माझं बालपण हरवलं, तुमच्या दोघांमुळे माझे वडील माझ्यापासून लांब राहिले. आता सुद्धा त्यांना या गावामध्ये अगदी ताट मानेनं फिरता येत नाही, स्वतःचं तोंड लपवून राहावं लागतंय. ज्या माझ्या वडिलांची या गावामध्ये जी प्रतिष्ठा होती ना ती प्रतिष्ठा तुम्ही पूर्णपणे धुळीस मिळवली. इंद्रायणी ताई मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि ती इंद्रायणीचा गळा आवळायला जाते त्यावेळेला अधोक्षज श्रीकलाला जोरात ढकलून देत म्हणतो, श्रीकला माझ्या बायकोच्या अंगाला स्पर्श सुद्धा करायचा नाही. तू जर का तिला काही ठेच पोचवण्याचा प्रयत्न केलास ना तर इथल्या इथे तुझा जीव घेईन. तू अजून मला ओळखलं नाहीयेस मी काय काय करू शकतो ते. अधोक्षज अंताजी दिग्रसकर आहेच मी, पण एक गोष्ट लक्षात ठेवायचा, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरचा नवरा सुद्धा आहे, त्यामुळे मी काहीही करेन आणि तुला कायमचं संपवेन. आणि इंदूवरती तर माझं किती प्रेम आहे तुला तर चांगलंच माहिती आहे.
तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, अधोक्षज दादा हो असं काय करताय? अधोक्षज दादा प्लीज असा विचार करू नका ना, अधोक्षज दादा प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तुमचं तोंड आत्ताच्या आत्ता बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. प्लीज प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंद्रायणी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. श्रीकला, तू आता कितीही प्रयत्न केलास, काहीही केलंस तरीसुद्धा तुला कोणीही आता या घरात राहू देणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तुम्ही काय करणार आहात, काय करणार काय आहात? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझ्या तोंडाला काळं पासून या गावातून तुझी धिंड काढणार. मला नाही माहिती तुझा बाप कोण आहे. तुझ्या बापाच्या बाबतीत जर का आम्ही काही चुकीचं वागलो असू तर प्लीज सांग, आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे की आमच्यामुळे असा तुला कोणता धक्का पचवावा लागलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला बोल, मला सुद्धा सत्य समजलंच पाहिजे श्रीकला, आणि कोणतंही सत्य माझ्यापासून लपवू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला काही एक ऐकायचं नाही आणि मला तर आता विषय वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आज तुझी गावातून धिंड काढणार, पण तुझ्या वडिलांना जर का आमच्यामुळे त्रास झाला असला तर नक्कीच तुझ्या वडिलांची काहीतरी चूक असणार. त्याशिवाय व्यंकू व्यंकट दिग्रजकर आणि इंद्रायणी कधीच त्याला त्रास देणार नाहीत. हे ऐकल्यानंतर श्रीकला बोलते, हो ना, तुमच्या प्रत्येक गोष्टी बरोबर आणि माझ्या सगळ्या गोष्टी चुकीच्या, हे तुमचं अगदी बरोबर असतं, काही चुकीचं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा माझ्या सगळ्या गोष्टी अगदीच योग्य असतात आणि त्या अगदी परफेक्ट सुद्धा असतात. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पुरे व्यंकू महाराज, आता हिची आपण या घरातून धिंड काढूया. आणि खरोखर इंदू रत्ना आणि श्रीकलाच्या झिंजा उपटत त्यांना फरफटत घराबाहेर नेते. गावातली लोक सगळी तयारच असतात. श्रीकला आणि रत्नाच्या तोंडाला काळं फसत बोलतात, आमच्या गावामध्ये येऊन काही जादू करण्याचा प्रयत्न करता, कोण आहात कोण तुम्ही, तुमची लायकी तरी आहे का आमच्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी हे जे काही करतेस ना ते खूपच चुकीचं करतेस.
यात हे सगळं तुला भारी पडणार आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तुझ्यासारख्या बाईला तर घाबरतच नाही, तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे दिग्रसकरांच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा लगेच श्रीकला आणि रत्ना तिथून निघून गेलेले असतात. इकडे पोपटराव अडगळीच्या खोलीमध्ये बसलेले असतात. तेव्हा श्रीकला आणि रत्ना तिथे येतात. जेव्हा श्रीकलाच्या आणि रत्नाच्या तोंडाला काळं फासलेलं बघून पोपटराव म्हणतात, श्रीकला श्रीकला हे काय झालं, श्रीकला बोल ना, हे काय झालं? आणि ते तिच्या तोंडावरचं काळं पुसायला जातात. तेव्हा मात्र श्रीकला त्यांचा हात धरत म्हणते, थांबा बाबा, नका पुसू हे काळं. जोपर्यंत हे काळं माझ्या तोंडावर असेल तोपर्यंत माझ्या मनात त्या इंद्रायणीबद्दल राग खतखतत राहील आणि तो राग तसाच राहिला पाहिजे, जेणेकरून मी तिचा बदला अगदी योग्य रीतीने घेईन. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, त्या इंद्रायणीची एवढी हिंमत, तिने माझ्या मुलीच्या तोंडाला काळं फासलं, माझ्या मुलीच्या, आता तर मी तिला सोडणारच नाही. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब साहेब शांत व्हा, अहो सगळा गाव मिळून आम्हाला त्या गावातून बाहेर काढलं आहे, सगळ्या गावाचा निर्णय आहे आणि ते व्यंकट दिग्रसकर आणि इंद्रायणी दोघंही मिळालेलेच होते, फक्त आपल्याला दाखवत होते. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला मी तुला सांगत होतो ना, त्या माणसांवरती विश्वास ठेवू नकोस, ती माणसं कशी आहेत ती मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, ते काही असलं तरी सुद्धा आता ही श्रीकला काय करेल ना ते तुम्ही बघा, नाही ना त्यांना या श्रीकलाने पाय धरायला लावले तर नावाची श्रीकला नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला मला असं वाटतं की आता तू थोडे दिवस शांत बसावं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना तुझ्या साधनेला लाग, काहीतरी अशी अशी गोष्ट बनव ज्यामुळे दिग्रजकर कुटुंब उद्ध्वस्त होईल. त्यावेळेला लगेच रत्ना बोलते, श्रीकला तू काळजी करू नकोस, मी आता काय करते ना ते तू बघच, नाही ना त्या दिग्रजकरांना उद्ध्वस्त केलं तर बघ. तेवढ्यात मात्र पोपटराव बोलतात, अरे तुम्ही दोघींनी शांत व्हा, आता जे काही करू ना ते आपल्याला नीट समजून केलं पाहिजे, तुम्हाला कळतंय का, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेले असतात. तर इकडे व्यंकू महाराज सगळ्या गावकऱ्यांसमोर इंदू समोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू खरंच माफ कर, इंदू मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही आणि नको त्या माणसांवरती विश्वास ठेवून मात्र आज स्वतःचं घर उद्ध्वस्त करून घेतलं असतं, पण बाळा आज विंजे सरकार म्हणजेच आपल्या जावई बापूंमुळे आणि तुझ्यामुळे घर वाचलं. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, अहो चुलत सासरे बुवा काय बोलताय तुम्ही, अहो मी जरी तुमच्यासाठी काहीच कामाचा नसलो ना तरी सुद्धा हे घर माझं आहे आणि मी माझ्या घरासाठी काहीही करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. चुलत सासरे बुवा आता हे घर आपलं त्या श्रीकलापासून वाचलंय असं नाही, पण आता मात्र ती श्रीकला पेटून उठली असेल. तेव्हा इंदू बोलते, उठवू देत की, पण ही इंद्रायणी तिला पुरून उरेल.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाचा खेळ खल्लास करून दिग्रसकर वाडा वाचवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.